नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
बजाज नगर येथील भारतीय जनता पार्टीच्या युवा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सौ वैशालीताई विजय खेडकर, दक्षिण छत्रपती संभाजीनगर यांच्या वाढदिवसानिमित्त नवीन वर्षाच्या महिला मंडळातर्फे त्यांना कुटी सप्रेम भेट देण्यात आली. यावेळी अनिता देवकर, अंजली उंबरकर, ज्योती मार्कंडे, विद्या शिंदे, जयश्री धारूरकर, प्रणती पंत, नंदा नागरगोजे, मनीषा घुगे, रेखा आंधारे, भावना भादळीकर, वैशाली सूर्यवंशी, कल्पना केंद्रे, सरिता तिवारी, सुवर्णा मोगले, वंदना लिंगायत, रूपाली धागडे, मनीषा चळमळे, पल्लवी बांगर, वैष्णवी राठोड, स्वाती पालवे, श्वेता बांबल, प्रतिभा जाधव, कल्पना केद्रे, कल्पना सिसोदे व सर्व महिला भाजप पद अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
वर्षाच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष सौ वैशालीताई खेडकर यांचा बर्थडे 15 डिसेंबरला होता, परंतु काही कारणास्तव आम्हाला त्यांना सरप्राईज गिफ्ट देता नाही आलं. त्यामुळे आम्ही नवीन वर्षाचा हा प्लॅन केला होता आणि त्यांना आम्ही आमच्या सरप्राईज गिफ्टमध्ये स्कूटी ही भेट केलेली आहे आणि त्यांना सरप्राईज केलेला आहे. सर, धन्यवाद.
आजचा दिवस खूप छान आहे. तर माझी मैत्रीण वैशालीताई खेडकर, तर त्यांचा 15 डिसेंबरला जन्म वाढदिवस होता. तर त्या दिवशी सरप्राईज गिफ्ट आम्हाला द्यायचं होतं सर्व मैत्रिणींना मिळून. 15 ते 20-25 अशा महिला मिळून आम्ही सर्वजण गिफ्ट देणार होतो, परंतु त्या दिवशी अवेलेबल नसल्यामुळे आज नवीन वर्षाचं आम्ही त्यांना सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे. त्यांचं सामाजिक कार्य खूप असं छान आहे. प्रत्येक वेळेस त्या कुणाच्याही समजा कुणी असो त्यांच्या मदतीला नेहमीच त्या रात्र असो दिवसा असो नेहमीच ते दोघेही धावून येत असतात. तर सर्व महिलांनी मिळून आम्ही ठरवलं की त्यांना सरप्राईज गिफ्ट द्यायचं, कारण बड्डेच्या दिवशी त्यांच्या अवेलेबल नसल्यामुळे आज आम्ही त्यांना हॅपी न्यू इयरच्या दिवशी त्यांना बड्डे गिफ्ट दिलेला आहे. Thank you.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सौ वैशाली विजयकुमार खेडकर, भारतीय जनता पार्टी युवा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष. खरंच आज मला नववर्षाचा एवढा आनंद झाला आहे आणि तो आनंद माझ्या आज या मैत्रिणींनी मिळून माझा द्विगुणित केला आहे. खरंच मी या मैत्रिणीचे आभार कसे मानू हे मला माझ्यासोबत शब्द नाही आहेत की मी त्यांचे आभार कोणत्या पद्धतीने व्यक्त करू. त्यांनी आज माझ्या या कार्याला, सर्व सामाजिक कार्याची जाण ठेवून माझी धडपड पाहून जे आज मला हे सरप्राईज गिफ्ट दिलं, या 20-25 जणी माझ्या ज्या जिवलग मैत्रिणी आहेत त्यांनी मिळून माझ्या वाढदिवसानिमित्त जे प्लॅन केलं होतं, परंतु काही कारणास्तव त्यांना ते वाढदिवसाला गिफ्ट देता नाही आलं आणि आज त्यांनी मला नववर्षानिमित्ताने आज ही खरंच खूप छान भेट दिली आहे. सर्व महिलांचे मी खूप खूप आभारी आहे. सगळ्यांचे मी कायम ऋणी राहील. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.